आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट बाबासाहेबांच्या पुस्मतीत विनम्र अभिवादन करतो आज आपल्या या लोटेवाडी नगरीमध्ये हो या मऊ जिल्हा परिषद गटाचा मेळावा होत असताना माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच गटाचा मेळावा या गावामध्ये घेत असताना मागच्या एक दीड महिन्यापासून इथली सर्व ज्येष्ठ मंडळी माझ्याकडे आली होती वकील साहेबांनी थोडा थोड़ सांगितलं आपल्या भाषणामध्ये पहिल्यांदा काही ठराविक लोक आणि परत मी सगळ्या गावातल्या सर्व मंडळींना बोलवलं त्यांनी बोलताना सांगू सांगायचं होऊन गेलं त्यांच्याकडून मी सांगितले की आपलं केडर ते के, के गटातलं काय म्हणते पहा प्रत्येक गावामध्ये जावा चर्चा करा विचारपूस करा आणि सर्वांची परवानगी असेल तर मग आपण आपल्या गावामध्ये गटाचा मेळावा घेऊ हो। माझा उद्देश हा होता की मेळावा घेत असताना कार्यकर्त्यांच्या निवडणूक जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत घराचे मेळावे घेणं योग्य वाटत नाही पण कार्यकर्त्यांमध्ये आणि ज्येष्ठ मंडळीमध्ये खूप उत्साह होता आल्यानंतर प्रास्ताविकामध्ये प्रास्ताविक चालू असताना आणि त्याच्यानंतरच्या एक दोन वक्त्यांच्या भाषणामध्ये माईक सिस्टीम मध्ये तारतम्य राहिले नाही अजून काही मंडळी सांगत होते वर्ष ते करणार फिरवा काही लोकांनी सांगितलं ती गाडीची जरा दिशा बनता या मंडणीचा प्रयत्न आहे त्याच्यामुळे आपण समजून घेणं गरजेचं आहे त्याबद्दल कमीपणा असेल त्यांच्यामध्ये मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो या मंचावर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित या तालुक्याचे चिटणीस आमचे मार्गदर्शक सन्मान्य दादाशेठ बाबर मंचावरील सर्व मान्यवर समोर बसलेली या गटाची बस आणि आसपासच्या भागातून आलेली सर्व वडील नवी मंडळी आजी माझी सरपंच उपसरपंच आजी माझी चेअरमन व्हाईस चेअरमन संचालक मंडळ ग्रामपंचायतीचे सदस्य मंचावर बसलेले सर्व आजी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य सर्व माजी पंचायत समितीचे सदस्य आणि विशेष करून या गावातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण सहकारी मित्र खूप चांगलं स्वागत केलं खूप चांगला मेळा आपण या ठिकाणी पहिल्या प्रयत्नामध्ये आयोजन केलेला आहे बऱ्याचशा yeah. मंडळीच म्हणलं होत की या प्रांगणामध्ये हे प्रांगण कमी पडेल मी दोन तीन दिवसापूर्वी विचारलं की आपण जागा बदलायची का गाव हेच ठेवूया पण जागा बदलायची का त्यांनी सांगितलं की आपण त्याची सर्व सोय केलेली आहे एवढ मोठ्या उत्साहामध्ये आपण स्वागत केलं आल्यानंतर मला करून आनंद झाला नंदाबाई राजाराम सावंत अंधार पडला होता वयवर्ष मला वाटतं सात पासष्ट वर्ष असेल त्या त्याच्यापेक्षाही किंवा त्याच्यापेक्षा त्या हातात असा घेऊन

गोरगरीब कष्टकरी वर्गाला सोबत घेऊन समाज कार्य केलं जनतेने मानसन्माचा नातू आमदार झालाय आपल्या गावात येतोय कार्यक्रमाला येतोय आमदार पडला असताना सुद्धा त्या माझ्यासाठी औषध करण्यासाठी थांबल्या होत्या विचार आहे हे का सांगितलं मागच्या तीन चार महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये काही मंडळींकडून विकासाच्या वर्गणा केल्या जातात काही नेते मंडळी मागच्या पन्नास वर्षामध्ये आपल्या दरोजाकडून या तालुक्याचा विकास झालाय

अधिकारी वर्गांचा विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने केल्यानंतर मी माहिती घेतली त्या पंधराशेच्या लोकसंख्येच्या गावामध्ये तीसच्या आसपास शिक्षकांची संख्या जवळजवळ पंधरा विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहे डॉक्टर महावीर अंतर सरकार वैद्यकीय क्षेत्रातला गावचा सुपुत्र शहराच्या ठिकाणी लहान मुलांना आरोग्याची सेवा देत आहे विजय अंदर सरकार त्या वाडीचा सुपुत्र नवी मुंबई सारख्या ठिकाणी स्वतःच्या चोरावरती स्वतःच्या कष्टावरती त्या ठिकाणी खूप चांगला उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी त्यांनी उभा केलेला आहे पंधराच्या आसपास त्या ठिकाणी इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगला मुलं शिक्षण घेत आहे काही मिलेटरी मध्ये आपली देशाची सेवा बसवत आहे मला सांगा आसपासच्या तालुक्यात आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये पंधराशे लोकसंख्येच्या गावामध्ये एवढी जर शिकलेली मुलं असतील एवढे शिकलेले अधिकारी असतील तर मला सांगा की हा विकास हा स्वर्गीय साहेबांमुळे झालेला विकास आहे आज इथं आल्यानंतर मी चौकशी केली इथल्या आपल्या नवातल्या शेती जमिनीचा भाव काय या ठिकाणी मला सांगितलं की आसपासच्या गावामध्ये आणि आपल्या गावामध्ये एकडी पंचवीस तीस पस्तीस लाखाला एकर जातोय आसपासच्या तालुक्यात किरण भाऊ तोच व्यवसाय करतात त्यांना आम्ही विचारतो आसपासच्या तालुक्यात काय भाव आहे तर जवळजवळ आठ दहा बारा लाख रुपये भाव आहे ही ही स्वर्गीय आबासाहेबांचा विकास आहे आम्हाला विकास काय असतो हे सांगायला लावू नका आमच्या तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी कामगार पक्षाचा कार्य करता दोन नंबरचा व्यवसाय करून गाडी बंगला किंवा इतर गोष्टी मिळवणार ना ना नाही तोडून चुकीच्या मार्गाला लावणारा आमचा पक्ष नाही निश्चितपणे बऱ्याचशा वेळा या तालुक्यामध्ये आता भाषण करत असताना बऱ्याचशा वक्त्याने सांगितलं टीका केल्या बऱ्याचशा माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे अजिबात कोणावर टीका करायची गरज नाही जे कोणी पक्ष सोडून गेलेले आहेत बऱ्याचशा त्यांच्याही आपल्या पक्षाच काम केलं आबासाहेबांना सहकार्य केलंय हे आपण विसरायचं नाही पण वाईट एवढच वाटलं ही माहिती घेतली संगम आबासाहेबांचा अकरा तारखेला आपण निषेध व्यक्त केला तुमच्या सर्वांचा आग्रह असतो आपण तो तशी समोर निषेध व्यक्त केला त्यांनी सांगितलं भाषणामध्ये कि आबासाहेब आमचं दैवत आहे दहा ता तारखेच्या कार्यक्रमामध्ये अकरा तारखेचा कार्यक्रम समोर चालू असताना एक आडो दिसला त्याच ग्रुप मधल्या एका व्यक्तीच्या स्टेटसला मी एक पोस्ट पाहिली की त्यांनी आपल्याच तरुण सहकार्याचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला आणि त्यांनी ती पोस्ट ठेवली होती खरं जर आबासाहेबांना दैवत मानत असता तर निदान एक दिवस तरी तुम्ही थांबला असता था। आम्ही निषेध करत असताना ज्याच्याकडून ते चुकीचं कृत्य घडलं तुम्ही सामील व्हायला हवा होता या पद्धतीने जे काही सोडून दिलेले त्यांच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही त्यांच्यावर टीका करायची गरज नाही आज जरी काही कारणास्तव ते सोडून गेले असतील कधी कधी मला वाटतं मी एकटा असताना विचार करतो की आपल्याकडूनच काहीतरी कमी म्हणा झाला त्याच्यामुळं आपल्या चुकीमुळं ती लोक सोडून गेली असतील पण मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्यामध्ये सुद्धा ती लोक आपल्या सोबतच येणार आहेत कारण त्यांना आपल्या पक्षाशिवाय गरम जाणार या गावामध्ये काळामध्ये काही मंडळी गोरगरीब जनतेला पद्धतीनं दादागिरी करून धमकवत असतील की जागा मिळणार नाही मी या सभेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय या गावातल्या नाही या मतदारसंघातल्या कुठल्याही गोरगरीब जनतेच्या केसाला सुद्धा कोण धक्का लावणार नाही ती जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे निश्चितपणे कुठल्याही गोड गरिबेच काही काम असू द्या माझ्याकडे या रात्र तुमच्यासाठी सेवा देण्यासाठी मी खंबीर आहे या शासनाचा नियम आहे ज्या गावामध्ये जमीन नाही गावठाण नाही गायरान नाही त्यांच्या गोर गरिबांच्या घरकुलासाठी शासनाने एक लाख रुपये पर्यंतची प्रत्येकी ही रक्कम अदा करणार आहे त्याच्यामुळं अजिबात कोणी घाबरू नका संगम बाप्पा तुमचं गाव चांगलं आहे इतर तालुक्यातली गाव खूप चांगली येते पण या गावाला काय अडचण आहे माहीत नाही दलित वस्तीतला सावन वस्ती ते हेगडे वस्तीमध्ये एक रस्ता टाकलाय काय मागच्या पाच वर्षात काय सोय लागली माहीत नाही पण रस्ते फक्त लावा नाही पैसे काढून घेतले तो रस्ता अजूनही झालेला नाही पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे अशा गोष्टींना थोडं तुम्ही लक्ष द्या अशा गोष्टींची चर्चा या तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे कारण स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये कदापि निदान कुणाचं काम झालं नसेल पण झालेल्या कामात चुकीच्या पद्धतीने पैसे काढून घेण्यासारखी परिस्थिती मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कदापिली नव्हती आणि इथून पुढे सुद्धा आपल्या काळात कुठल्याही गोरगरीब जनतेला कुठलाही अन्याय ना, होणार नाही याची जबाबदारी आपण घेणार आहोत निश्चितपणे पंचायत समिती जिल्हा परिषद चे इलेक्शन आलेले त्या निमित्ताने आपण या ठिकाणी हा मेळावा घेतलेला आहे तर माझी सर्वांना विनंती आहे की स्वर्गीय साहेबांनी एकोणीसशे बहात्तर पासून आपल्या पंचायत समितीवरती शेतकरी कामगार पक्षाचा तुम्हा सर्वांचा हा लाल भावटा दिमागात खडकड ठेवलेला होता आबासाहेबांच्या निधनानंतरची ही आपली पहिली निवडणूक आहे आणि पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी निश्चितपणे जोमाने काम करणार आहात माझी निवडणूक झालेली आहे <coughs> आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे माझ्या निवडणुकीला मी शंभरच्या स्पीड न पळालो असेल पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला मी दोनशेच्या स्पीड न पाळणार आहोत हा तुम्ही सर्व जनसमुदाय हा माझ्यासाठी नाही आला मला माहित आहे तुम्ही आबासाहेबांची लेकर आहात आबासाहेबांचे तुम्ही कार्यकर्ते आहात आणि आबासाहेबांचा विचार जागवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात निश्चितपणे तुमच्या निवडणुकीला दोनशेच्या स्पीड न पाळणार आहात शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ताय या तुमच्यावरती हो या पंचायत समितीवरती परत एकदा आपण लावता फडकवल्याशिवाय थांबवायचं नाही आज या ठिकाणी मेळावा झालाय म्हणून अजिबात शांततेत झोपायचं नाही प्रत्येक या गटात मी आज फिरत होतो दिवसभर या गटातच आहे मी काही कारणास्त होतो पण बऱ्याचशा गावांमध्ये फिरत असताना मला समजतं की कुणीतरी फिरते बऱ्याचशा लोकांनी त्यांचा वापर त्यांच्या भाषणातून केला त्या ठिकाणी आहे तेच किंवा तो नेता निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या समोर त्या नेत्यांनी वक्तव्य केलं होत की जोपर्यंत तो नेत जिवंत आहे तोपर्यंत काय आमदार होत येणार नाही असल्या त्या कर आमच्या समोर थोडायच्या नाही काय दादागिरी आतापर्यंत तुम्ही या गावावरती केली असेल इथून पुढ कुणाची दादागिरी या गावावरच नाही या तालुक्यावर कदापि होणार नाही याची जबाबदारी जबाबदारीने परत परत मी तेच सांगतोय ही माझी जबाबदारी या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी आहे मागच्या अकरा महिन्यात काय कोसय हे माझी मला माहीत आहे निवडणुकीच्या अगोदर आज माझं वय सदोतीस अडोतीस वय एवढ्या तरुण वयामध्ये माझ्या पाठीशी तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याचा अभिमान मलाय आणि ही गोष्ट कदाचित जीवनभर मी विसरणार नाही पण तुम्हाला सांगायला मला म्हणजे अत्यंत दुःख होते पण हे सांगणं गरजेचं आहे सा माझ्यावरती तुम्ही शिंतोडे उडवले माझी कापड थांबण्याची काही वेळेला प्रयत्न केलं पण माझ्या बायकोला सुद्धा तुम्ही सोडलं नाही एवढी वाईट विचारसरणी तुमच्या लोकांची आहे ही वाईट विचारसरणी ठेसून काढण्याची वेळ आपल्या हातात आलेली आहे आणि येणार निवडणुकीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने ठेचून हा विश्वास आपण स्वर्गीय वरून बघत असणार आहे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने आपण लालबावटा फडकूया कायम दौडवाडी सुद्धा असंच पावसाने शुभ संकेत दिला आज आपल्या गावात सुद्धा पावसाने शुभ संकेत दिलेला आहे त्याच्यामुळं प्रत्येक गावामध्ये तुम्ही गेल्यानंतर एकदम सावध रीतीनं इथून पुढच्या काळामध्ये निवडणुकीपर्यंत तुम्ही काम करायचंय आणि तुम्ही काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला चांगल्या पद्धतीनं या नावाने हा आयोजित केला त्याबद्दल शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं माझ्या वतीनं या नोकऱ्यांच आणि आपलं अंधकरणपूर्वक आभार मानतो जाताना सावता जायचंय सा इथं पोलीस मंडळी आहे त्यांना अजिबात त्रास होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी एवढी विनंती करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र लाईफ